महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा सगळीकडे चालू झालेली आहे आणि या सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तासगाव मतदारसंघातील सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे. आणि ज्या वेळेला प्रचार जोरात असतो त्याच वेळेला ज्यांना दुसरं काही जमत नाही ती लोक अफवा उठवण्याच्या मागं लागलेले असतात. मला बातमी मिळाली की तासगाव तालुक्यात कवठेमहांकाळच्या कामाबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काम हे विरोधक करतायत. मी कालही उल्लेख केला होता आणि आजही उल्लेख करतो की हा कवठेमहांकाळ तालुका हा शब्दाचा पक्का आहे. एकदा शब्द दिलाय, निवडणुकीत अर्ज भर भरायला मुहूर्त होता त्या वेळेपासून आजपर्यंत आम्ही काकांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण जनता ही काकाच्या पाठीशी राहून काकांना बहुमताने विजयी करणार आहे, यात कुठेही शंका नाही. गेले पाच सात दिवस विरोधकांनी नाही ते प्रयत्न करून बघितले, काही जमत नाही म्हटल्यावर आता अफवा सोडायला सुरुवात केली आहे. त्याच्याकडे अजिबात लक्ष न देता मतदारांनी या निवडणुकीत मॅक्झिमम जास्तीत जास्त मतदान देऊन काकांना बहुमताने विजयी करावं ही माझे आव्हान आहे. आणि या तालुक्यात राजकारणातून अशा पद्धतीचा कधीही प्रयोग केला गेलेला नाही आणि अशा गोष्टीकडे आमची जनता काय लक्ष देत नसते. या निवडणुकीतलं वैशिष्ट्य म्हणजे अजितदादांनी एक विशेष आश्वासन या कवठेमहांकाळ तालुक्यात दिलेलं आहे. तरी कवठेमहांकाळमधल्या नागरिकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून अजितदादांच्या एकंदरीत प्रयत्नाला दाद देऊन आपलं मतदान जास्तीत जास्त मताने काकांच्या घड्याळ या चिन्हापुढचं बटन दाबून नोंदवावं असं मी आपल्याला विनंती करतो. आणि वीस तारखेला यास मतदानाचं रेकॉर्ड झालं पाहिजे अशा पद्धतीने मतदान करावं.